आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी यूट्यूबवर पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.
तुम्ही काय काय उपद्व्याप केले मला बोलायला लावू नका. योग्य वेळ आल्यानंतर तुम्ही काय केलं नाही केलं सांगावं लागेल. पवार तुम्ही म्हटले की तिकीट कापण्यामध्ये मी पण काही केलं. तुम्हाला सांगतो, भारतीय जनता पार्टी हुशार आहे. मी काल परवाही काही सहकाऱ्यांना सांगितलं, त्यांचं तिकीट मी किंवा गिरीश भाऊंनी कापलं असं नाही. भारतीय जनता पार्टी ही सर्व विचारांनी करणारी आहे. त्यांची तिकीट सविस्तर कापायची कारण जर पहिले त्यांना विचारा की तुमचं तिकीट पक्षाने का नाकारलं. त्यांना वारंवार सूचना देण्यात आल्या की तुम्ही या चुका करू नका, अशा पद्धतीने जाऊ नका, ठेकेदारांना ब्लॅकमेल करू नका. या सगळ्या सूचना त्यांना देण्यात आल्या होत्या. या गावामध्ये कत्तल कारखाना कोणाच्या आशीर्वादाने आला? कत्तल कारखाना कोणाच्या आशीर्वादाने? तुम्ही जर एवढे श्रेय घेता की मी हे केलं ते केलं, कत्तल कारखाना कत्तल कारखाना बावीस एकरामध्ये त्याच्या फुटिंग तयार व्हायला लागल्या होत्या. कोणालाही माहिती नव्हतं हा कारखाना कोणाच्या आशीर्वादाने आला, तो कसा आला, त्याच्यासाठी तुम्ही काय तरतुदी केल्या हे जनतेला कळू द्या. हे वरिष्ठांना कळालं. मोठमोठ्या हायवेमध्ये त्रास द्यायचं. अगदी भाऊ चव्हाण वकिलाने जे केलं, ऍडव्होकेट चव्हाण पुण्याला, त्याचे सगळं कागदपत्र चाळीसगाव पुरवले गेले, त्याचे सगळे व्हिडिओ आणि फुटेज आणि पुरावे हे संबंधितांकडे पोहोचले. आणि असं केल्यावर जर आपण म्हणत असू की आमच्यावर अन्याय झाला तर आपण काय चुकलं हे पहिले आत्मपरीक्षण आपण करावं, हे माझी त्यांना विनंती असेल. बीता हुआ कल छोडो हे जे करत असताना भविष्यात हा राजकीय संघर्ष न वाढवता तालुक्याला काय देता येईल. आपण तालुक्याला विकासाच्या संदर्भात आपण भाऊ मला ग्रामीण विकासातून रस्ते मोठ्या प्रमाणात दिले, म्हणजे मला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.